नमस्कार मित्रांनो, रासायनिक खते त्याचबरोबर रासायनिक कीटकनाशकांचा अतिवापर केल्यामुळं जमिनीचं आरोग्य हे खालावत आहे. मित्रांनो, जमिनीचं आरोग्य खालावल्यामुळं निश्चितच मानवी आरोग्य देखील हे खालावत असतं, कारण जमिनीमधून जे उत्पादन मिळतं तेच आरोग्य हे मानवासाठी अन्न म्हणून आपण वापरत असतो. त्यामुळं मोठमोठ्या आजारांना या ठिकाणी लोक बळी पडत आहेत. मित्रांनो, याचाच पर्याय म्हणून आपण ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. ऑर्गॅनिक स्वरूपातील जे काही उत्पादने शेतीमध्ये आहेत ते वापरणं गरजेचं आहे. याचाच पर्याय म्हणून मित्रांनो, indiagroने वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट हे तयार केलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये indiagroचे जे काही प्रोडक्ट आहेत त्यामध्ये पूर्णतः हे सर्टिफाईड प्रोडक्ट आहेत, हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट सर्टिफाईड प्रोडक्ट आहेत. पूर्ण भारतामध्ये या प्रोडक्टचा वापर हा केला जातो आणि हा रिझल्ट ओरिएंटेड सर्वच प्रोडक्ट आहेत. मित्रांनो, त्या प्रोडक्टमध्ये आपण आज indiagroचा जो काही Mi Proud हा प्रोडक्ट आहे याविषयी सखोल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, Mi Proud हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे. Mi Proudचा वापर हा जे काही बुरशीजन्य रोग आहेत, बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी केला जातो. मित्रांनो, हे बुरशीजन्य रोग जे की जमिनीमध्ये असतील, म्हणजे मातीमध्ये असेल, म्हणजे मुळामध्ये असेल, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग हा पानावर असेल, या सर्व म्हणजे झाडावर, पिकावर तसेच पिकाच्या खाली सर्व प्रकारच्या बुरशीचं नियंत्रण, कॉन्टॅक्ट प्रकारची बुरशी असेल, त्याचबरोबर सिस्टेमिक असेल, सर्वच प्रकारच्या बुरशीचं नियंत्रण हा Mi Proud याच्या वापरामुळे होत असतं. आणि हा पूर्णपणे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. या प्रोडक्टमुळे जे कोणतीही संभाव्य हानी ही होत नाही. पूर्णपणे पिकासाठी देखील ऑर्गॅनिक आहे, प्रोडक्ट देखील आपल्याला ऑर्गॅनिक भेटतो आणि निश्चितच हे आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्रोडक्ट पाहिजे असेल, त्याचबरोबर अधिक कृषी सल्ला पाहिजे असेल, त्यासाठी स्क्रीनवर जो मोबाईल नंबर आहे त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. जे काही आमचे indiagroचे प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला निश्चितच मदत करतील आणि तुम्हाला देखील ऑर्गॅनिक indiagroचा प्रोडक्ट मिळून तुम्ही देखील निश्चितच तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ करू शकता आणि जैविक शेती तुम्ही सक्सेस करू शकता. धन्यवाद.